हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना मैत्रिणींनो. तर व्हिडिओ माझे आलेले नाही ते दोन दिवस, कारण काय ना स्टँड जो आहे तो ना तो म्हणजे मी ऑर्डर केला होता. मी तुम्हाला दोनच मिनटामध्ये तो स्टँड पण दाखवणार आहे. तर ऑर्डर केला पण त्याची हाईट खूप कमी आली आणि आपण जिथे फोन लावतो ना ते पण जे आहे ते त्याच्यातून मोबाईल डायरेक्टली खाली पडत होता. दोन तीन वेळा असं झालं, त्याच्यामुळे मग मी काही व्हिडिओ शूट केलेले नव्हते. प्लस लग्नाची एवढी गर्दी, प्रचंड गर्दी आहे मैत्रिणींनो. तर रात्रीच मी चार ते पाच ब्लाऊज जे आहेत ते लग्न घरी दिलेले आहेत की नको ते जास्त कटकट करायला. त्याच्यानंतर हा बघा, हा डिझायनर ब्लाऊज जो आहे तो बनवलेला आहे. तर ह्या ब्लाऊजची डिझाईन मी टाकणार होती चॅनलवरती, पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्टँड जो आहे तो आपला व्यवस्थित आलेला नाही आहे, तर तो रिटर्नला बी टाकलेला आहे आणि त्याचं रिफंड आल्यानंतर परत एक दुसरा स्टँड आपण घेणार आहोत. तर स्टँड कसा आलेला आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तुम्ही म्हणताल ताई खोट्या बोलताय, तर खोटं वगैरे मी काही बोलत नाही. हे बघा, स्टँड मी ऑर्डर केलेला होता. तर तुम्ही मला सजेस्ट करायचं आहे कुठला स्टँड घेऊ मैत्रिणींनो. तुमच्याकडे जर का चांगला भारीवाला स्टँड असेल ना तर नक्की मला कमेंट करून सांगा की कुठला स्टँड चांगला आहे ते. कारण का आपले शिवणकामाचे व्हिडिओ असतात की ले उंची जास्त पाहिजे हाईटला स्टँड, त्याच्यामुळे संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो शूट होऊन जातो आणि तुम्हालाही व्यवस्थित मला प्रॉपर दाखवता येतं. त्याच्यामुळे मग मी हा स्टँड जो आहे ना हा थोडासा हाईटला कमी आहे, तर फक्त याची तीन ते अडीच फूटच हाईट होत होती. हे बघा, मी तुम्हाला खोलून दाखवते. त्याच्यामुळे हा स्टँड आपण रिटर्न करणार आहोत. तुम्हाला जर का माहीत असेल ना कुठला स्टँड भारी आहे. आणि इथे जे आपण मोबाईल अडकवतो ना तर ह्याच्यातूनही मोबाईल जो आहे तो निसटून जात होता, त्याच्यामुळे मग मी हा स्टँड जो आहे तो रिटर्न करणार आहे. तेव्हा ते लक्षात आलं नाही, आपल्याला कमीत कमी साडेपाच फूट असा स्टँड पाहिजे आहे, तर लक्षात आलं नव्हतं, त्याच्यामुळे मग हा स्टँड जो मी रिटर्न करण्यासाठी टाकलेला आहे. आणि गर्दी खूप आहे, लग्न सीझन चालू आहे, प्लस मी साड्या सेलिंगसाठी आणलेल्या आहेत, तर त्या साड्या घ्यायला कोणी ना कोणी सारखं चालू असतं, त्याच्यामुळे मग व्हिडिओ बनवायला एडिटिंग करायला बिलकुल वेळ नाही आहे. तर तुम्हाला एक गंमत दाखवते मी. हे बघा किती सुंदर असं झुंबर आहे. आणि हे ना आमच्या रामा आणि इंदू ज्या आहेत छोट्या छोट्या मुली, तर हे बघा इकडे एक आहे, तर ह्याच्यात लाईट पण लागतात. तर त्या काय करायच्या, ह्या ज्या काचा दिसतात आहे ना तुम्हाला, ह्या एक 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 ओढायच्या खाली ठेवल्यानंतर. तर आमच्या घरच्यांनी ना अशी आयडिया करून हे इथे शटरच्या मागे म्हणजेच शॉपमध्ये लावलेलं आहे. तर प्रत्येकजणी मला आला का तर त्या विचारतात. आता हे बघा, हे पण डेकोरेशनचंच आहे, पतंग आहे ॲक्च्युली हा, पण हा मेहंदी फंक्शनला हळदीला खूप सुंदर दिसतो. तर दोन मला वाटतं आहे ते, ही याची बॅक साईड आहे आणि अजून एक पतंग आहे हा बघा. तर हा सिम्पलवाला आहे, याला फक्त वर्क आहे.
पण कलर कॉम्बिनेशन किती मस्त दिलेलं आहे बघा. प्लस वरती यांनी इथं हॅलोजन पण ठेवलेले आहेत शॉपमध्येच हे. तर एवढं मोठं घर असूनही ठेवायला जागा पुरत नाही वस्तू. तर या पद्धतीने तुम्हाला कसे वाटले हे झुंबर नक्की कमेंट सांगा. कमेंट करायची आहे या झुंबरला. आता इकडे ब्लाऊज चालू आहे बरं का माझा, हा बघा. तर हा जो ब्लाऊज आहे याला ॲक्च्युली अस्तर लावायची खूप गरज होती बरं का, पण कस्टमर ना किंचितशा शिलाईमुळं बघा आता याला अस्तर नका लावू बोललेली आहे. तर इकडच्या साईडला बघा असे धागे धागे ब्रासो टाईप आहे आणि सुलटी साईड जी आहे ती ह्या पद्धतीची आहे. आता त्यांनी सांगितल्यामुळे आपणही लावत नाही आहे अस्तर, आपण कशाला आपल्या मानाने लावायचं, नंतर मग काय झिकझिक घालायची त्यांनी पण. त्याच्यानंतर बघा हा एक ब्लाऊज आपण रेडी केलेला आहे. तर चाळीस चा साईजचा हा ब्लाऊज आहे. तर कधी कधी माप पण असं क्रिटिकल येतं ना मैत्रिणींनो. तर ह्याची ना चेस्ट भरती चाळीस, तर तिचं मापाचं ब्लाऊज जे आहे ते मुंबईला स्टिच केलेलं आहे, चाळीस साईजचं ब्लाऊज. आणि कमर जे आहे ना फक्त साडे एकतीस भरतं आहे. तर बघा असे पण मापं तुमच्याकडे येतात का नक्की सांगा. त्याच्यानंतर आहे ना आपल्याला तर हा जो कपडा दिसतोय ना आपल्याला दागिना सिल्क I think ही पैठणी आहे. तर कॉम्बिनेशन बघा ना किती फ्रेश येलो कलर आहे आणि त्याला पिंक कलरची बॉर्डर आहे. तर ह्याचा आपल्याला आहे ना वन पीस म्हणजेच अशी मध्यम वय वयाची मुलगी आहे आठ ते नऊ वर्षाची, तिच्यासाठी फ्रॉक शिवायचा आहे म्हणजेच वन पीस. तर तोही मी तुमच्याबरोबर जर का माझा स्टँड आला ना तर शेअर करेल किंवा तयार झालेला ड्रेस जो आहे तो शेअर करणार आहे मी. तर एवढा सगळा माल येऊन पडलेला आहे, मग हे दाखवता त्याच्या घड्या घालता खूप वेळ जातो. साईड बाय साईड बिझनेस आहे हा. तर गाऊनसुद्धा खूप वेगवेगळ्या कलरमध्ये बाटिकमध्ये हे आलेले आहेत. तर मी आहे ना ह्या पद्धतीने गेले पंधरा वर्षापासून हे सगळं वाढवलेलं आहे. इनरवेअर्स म्हणा किंवा गाऊन, तुम्हाला सांगते साड्या, फॉल, हे बघा एवढ्या शेडिंगमध्ये, त्याच्या पाठीमागे पण लेअर आहे, अस्तर परकर हे सगळं मी ठेवलेलं आहे. प्लस दोऱ्याचे बंडल वगैरे, शोचे बटन. तर पटकन म्हणजे आपल्याला कसं कटिंग करायला ब्लाऊज घेतला ना, त्याच्यानंतर आमचे इथं बघा बिझनेस वाढवण्याची आयडिया. तर याला काय एवढे जास्त पैसे नाही लागत आहे, पण थोडंसं म्हणजे नाही का प्रोफेशनलपणा येऊन जातो. त्याच्यानंतर ह्या डिझायनर साड्या पण आहेत आपल्याकडे स्टोनवाल्या. तर बऱ्यापैकी साड्या गेलेल्या आहेत. ज्या दिवशी माल आला ना त्याच दिवशी खूप साऱ्या साड्या गेलेल्या आहेत.
तर स्टँड नाही आल्यामुळे मी व्हिडिओ टाकू शकत नाही. आपला वॉच टाईम जो आहे तो डाऊन डाऊन व्हायला लागलेला आहे मैत्रिणींनो. थोडासा सपोर्ट करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. नाहीतर काय होतं की तुम्ही लाईक नाही केलं तर आमचाही उत्साह लगेच कमी होऊन जातो आणि व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते मैत्रिणींनो. जरी तुम्हाला वाटत असेल की नुसता काय कॅमेरा पकडायचा आहे आणि व्हिडिओ बनवायचा असं नसतं, खूप त्याच्या मागे मेहनत आहे. सगळा कल्ला, घरातल्या सगळ्या गोष्टी सांभाळून, मशीन काम, कस्टमर सगळं सांभाळून आपण हे सगळं करत असतो. तर सपोर्ट करायचा आहे चॅनलला आणि मला मी कुठला स्टँड घेऊ ते पण सांगायचं आहे. तर चला आता वेळ न घालवता मी लगेचच इकडे सुरुवात करत आहे ब्लाऊज शिवण्यासाठी. तर इकडे ही डेकोरेशनच्या माळा लावलेल्या आहेत बघा. ओरिजिनल नाही ते फुलं, आर्टिफिशियल आहेत, पण किती सुंदर दिसतात आहे ना. तर चलो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? छोटासाच होता पण आवडला असेल तर नक्की कमेंट करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. सगळ्यांना गुड नाईट, बाय.